सकाळी उठून मस्त कांदे पोहे खाले, लय बारा वाटला. नाही बघा ही माझी रूम, इकडं असे बंक बेड असतात. नंतर मी बरं चला बरं इथं निघावा फिरायला कुठंतरी. तर मी विचार करत होतो भाई इथला ओल्ड स्क्वेअर फिरायला जावा. तर भाई चालत चालत निघलो हॉटेलमधनं ना इकडं ट्रॅमसाठी इथं इथनं तिकीट काढला. नंतर मग काय ट्रॅममध्ये बसलो ना भाई, साईडचं व्ह्यू एवढं भारी होतं ना, खतरनाकच. म्हणजे त्या ट्रॅममधनं यो व्ह्यू लय भारी वाटत होता. नंतर पोचलो डान्सिंग हाऊसला. डान्सिंग हाऊस बघितला, दहा पंधरा मिनटं थांबलो. नंतर इथं रस्ता क्रॉस करण्यासाठी बघा हा बटन दाबायला लागतो, तेव्हा इथं ग्रीन सिग्नल येतो, तेव्हा आपण जायचा. नंतर मग स्नोफॉल पडत होता ना भाई, या बिल्डिंग असं वाटतं का पेंटिंग म्हणजे नेल पेंट करतात ना आर्टिस्ट, तशी भरून ठेवली आहे काय. नंतर इथं फायनली पोहोचतो ओल्ड टाउन स्क्वेअरला, लय भारी वाटत होता. आणि हा ॲस्ट्रॉनॉमिकल वॉच आहे भाई, मस्ट विजिटेड प्लेस आहे. नंतर मी पण काय इकडनं तिकडनं फिरत फिरत असं म्हणजे इकडनं इकडनं व्हिडिओ काढली बरं की काढते जरा व्हिडिओ. नंतर मग इकडे गेलो थोडासा पोटपूजा करायला. नाही इकडे घेतली यो रॅप घेतला, नाही इथला सूप घेतला. नंतर मग गेलो थोडा ते एक पावडर गेट व्हिजिट करायला. त्याला व्हिजिट केल्यानंतर मग इकडे एक इकडे ट्रेनच्या गाडीन बसायला गेलो. बसायला म्हणजे भाई इकडे चॉकलेट भेटतात. तर एक चॉकलेटाचा जरा म्हणजे एक जो शॉप आहे तो जरा बघला इकडून तिकडून. नाही इथली एक लोकल ड्रिंक आहे ती पण घेतली, मस्त हॉट होती. नाही इकडे या पोराचा भाई वांगड चाललेला, लय डेंजर. मग काय नंतर मग ट्रॅम पकडली. नंतर मग थोड्याला तिने माझ्या सोडला सोडला म्हणजे माझ्या हॉस्टेल इथं सोडला. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओत, बाय.